आणि आल्या
काका, तुम्ही कशासाठी इथे बसल्यात?
मी घर चोरला ना माझा,
अं, तुमचा राहता घर तोडलेला आहे.
राहता घर चोरला, घरकुला आला मला मोदी सरकार करून राहता घर माझा चोरला. आता मला न्याय पाहिजे.
नेमकं काय झालं काका, काय झालं?
हा काय झाला नाही, काय काहीच नाही. ते ते आलं लगेच डायरेक्ट जेसीबीनीच घर चोरला माझा.
कोण होते ते?
निळकंठ विषय आणि जितेंद्र विषय
हा जो घर तुम्ही बांधलेला आहे हा कुठल्या शासनाकडून आलेला घर आहे का तुम्हाला?
हा हा शासनाकडून आलेले,
मोदी सरकारकडून आलेले का कोणाकडून आलेले?
मोदी सरकारकडून
मग त्याचे तुम्हाला हप्ते वगैरे भेटले?
भेटलं. एक एक पंधरा हजारचा, एक पंचेचाळीस हजार, एक चाळीस हजारचा
एकंदरीत तुम्हाला शासनाकडून घर आलेलं आहे आणि हा तुमचं घर तोडून टाकलेलं आहे.
घर आले चोरून टाकलेले.
काय तोडणारे जे होते त्यांचे तुम्ही नाव जे घेतले ते काय बोलले तुम्हाला?
तर काहीच बोलले नाही का घर चोरतो काय.
मग
आले डायरेक्ट जेसीबीच लावला.
पूर्वी नोटीस विटीस काय दिलेली का तुम्ही?
काही नाही, काही नाही, नोटीस विशीस काही नाही दिली मला.
त्या दिवशी काय घडला होता इकडं?
हा
त्या दिवशी ज्या ज्या दिवशी तुमचं घर तोडला, काय घडलेलं नेमकं इकडं?
काय नाही धरलं, या आलं नेमकं चोरला नाही.
तुमची काय बाचाबाची झालती का?
नाही काय नाही, काय नाही, बाच्या बिशा काहीच नाही.
तुम्हाला काय सांगितलं त्या लोकांनी?
हा काहीच नाही सांगितलं ना.
तुम्हाला काय सांगितलं त्या लोकांनी?
आलं जेसीबीच लगेच लावला,
म्हणजे तुमच्या घरामध्ये जे काय सामान होतं ते काढून पण तुम्हाला
काढून पण नाही दिला, तसाच राहिला. माझ्या घरात सामान द्या मला या पण केला, दखल बुकल केला.
काय
मारहाण झाली तुम्हाला?
हा मी मी विचारला काय करतो आता, तो वय साईडला बोलतो ना, इथं गाडीन तुला बोलतो.
कुठं कारेन?
इथं ते नाली मारली तिथं
मग त्यांच्याकडे जेसीबी वगैरे होता का घर पाडण्यासाठी?
जेसीबी होता, जेसीबी होता, पोलीस होतं,
कोण कोण आलते?
ते दोघं होतं. पोलीस कोण दोघं होते ना मी ओळखीत नाही.
कोण दो दोघा जण कोण, नाव माहित आहे का तुम्हाला त्यांचं?
जितेंद्र विषय आणि निळकंठ विषय.
काय धमकी दिली का तुम्हाला त्या लोक?
हा धमकी दिली.
काय काय धमकी दिली?
तर मी याला काय करतो होता माझा, तो वय साईडला नाही तर इथं गाडीन तुला मी बोलतो.
म्हणजे त्यांच्यापासून तुमच्या जीवाला धोका आहे का?
धोका आहे ना माझ्या जीवाला. आज हा केले ना, केले, पण आता न्याय कुठे भेटलाय?
मग पोलिसांनी तक्रार केली आहे का तुम्ही? पोलिसांनी काय सांगितलं?
तो तर बघू बघू बोलतो, भे भेटेल न्याय, पण मला भेटेलच न्याय ना.
Padgha police station हे तुम्हाला न्याय देतील, तुम्हाला शाश्वती आहे का?
आहे ना, आहे आहे.
आता तुम्ही कुठे कुठे अर्ज केलेले आहेत?
अर्ज भिवंडी तहसीलदार ऑफिस, ठाणा एस पी ऑफिस, सगळं अर्ज केलेले.
आता तुम्ही कुठे राहता मग?
हा कुठे नाही, इथंच काल पडते पाण्यात भिजून गेलो इथं.
आता कुठे?
तुम्हाला राहायला घरच नाही,
राहायला जाग जागाच नाही, राहायला घरच नाही.
किती दिवस झाला या प्रकरणाला?
हा
किती दिवस झाला हा सगळं होऊन?
ए त्या झाला परवा दिवशी तीन तारीख.
म्हणजे तुमच्यावर एकंदरीत खूप दादागिरी केलेली ताई.
आज खूप दादागिरी. हे सगळं याचे लोक आले तर त्याच्या माझा फोटो काढून घेतला.
शासनाचे लोक येऊन गेलेले आहेत, शासनाने तुमचे फोटो काढलेले आहेत राहत्या घराचे.
हा येऊन गेले फोटो काढून काढलेले. हा अख्खे घरातले माझे काढले इथे त्यांच्या मध्ये उभा राहून.
आपण बघू शकता काकांचा जो घर होता त्या घराची नासधूस कशी केलेली आहे आणि त्यांच्यावर दमदाटी करून हा घर तोडण्यात आलेले. हा घर मोदी अ, ह्या अ, योजनेतून बांधून दिलेला होता आणि सरकारी जे कर्मचारी आहेत ते येऊन काकाच्या जोडीला फोटो वगैरे काढून गेलते आणि असं असताना शासनाचा घर अ, बांधून दिलेला होता आणि तो जमीनदोस्त केलेला आहे. कोणाचाही घर पाडता येत नाही, राहता घर अ, आणि त्यांच्यावर जो दमदाटी करून त्यांना त्यांना दम दिलेला आहे का तुम्हाला या नाल्यामध्ये गाडू असा त्यांना दम दिलेला आहे आणि काकांना राह राहण्यासाठी घर नाही आहे.
मला न्याय पाहिजे.
आता या काकांची जी व्यथा आहे हे सरकारी जे कर्मचारी आहेत आता काकांना न्याय देतील याच्याकडे आपण अ, अ, अपेक्षा करूया. आणि Padgha police स्टेशनकडं काकां काकांना शाश्वती आहे का काकांना Padgha police station न्याय देतील?
न्याय देतील मला मग देतील, कारण मी गरीब आहे ना, मला काय राहायला आता घर नाही.
देतील. आपण बघू शकता.
काल परते पाण्यात मी भिजून गेलेले.